अहमदनगर शहरातील संपूर्ण जिल्ह्यातील पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत महामृत्युंजय श्री मार्कंडेय महामुनी मंदिर सभा मंडपाचे जीर्णोद्धार आळंदी येथील परमपूज्य श्री दिग्विजयनाथ महाराज, डोंगरगण येथील हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री व श्री विशाल गणेश मंदिराचे परमपूज्य श्री संगमनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते तसेच अहमदनगर जिल्ह्याचे मान्य जिल्हाधिकारी श्री सिद्धराम सालीमठ साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, महानगरपालिकेचे आयुक्त श्री पंकज जावळे साहेब, धर्मादाय उपायुक्त श्रीमती पाटील साहेब, कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे साहेब व तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थित होणार असल्याची माहिती पद्मशाली पंचकमेटी ज्ञानी समाज, श्री मार्कंडेय देवस्थान कमिटी, पद्मशाली विद्याप्रसारक मंडळ व समस्त पद्मशाली समाज बांधवांच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
अहमदनगर पद्मशाली समाजाच्या वतीनं अहमदनगर शहरातील एकमेव मार्कंडेय मंदिराचं भूमिपूजन येणाऱ्या 8, 9 आणि 10 मे या 3 दिवशी अनेक धार्मिक उत्सव करून 10 तारखेला दुपारी 12 वाजता आपल्या नगर शहर आणि आळंदी आणि डोंगरगण या ठिकाणचे जे महाराज आहेत या महाराजांच्या हस्ते आपण भूमिपूजन करत आहोत. अनेक प्रशासकीय अधिकारी पण आपण या कार्यक्रमाला बोलवलेला आहे आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने संपूर्ण समाजाला एकत्र करून मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करणार आहोत. तर मी या ठिकाणी संपूर्ण समाजाला आणि जे कोणी इतर समाजातील सुद्धा मार्कंडेयाचे भक्त आहेत या सर्व भक्तांनी या कार्यक्रमाला जरूर यावं आणि 8 तारीख, 9 तारीख आणि 10 तारीख या तिन्ही दिवसाच्या सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावं असं मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आवाहन करतो.
मी पद्मशाली समाजाच्या वतीने मार्कंडे मंदिर जीर्णोद्धार व्हावा आणि त्याकरिता जो कार्यक्रम आखलेला आहे 8 ते 8, 9, 10 मे या रोजी सर्व समाज बांधवांनी आणि मार्कंडे भक्त इतर समाजाचे बी सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणावी ही नम्र विनंती.